नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ज्ञानमंचवर. आज आपण भारताच्या तेजस्वी आध्यात्मिक पुरुषांपैकी एक स्वामी विवेकानंद यांच्या अद्भुत जीवनयात्रेची प्रेरणादायी कथा जाणून घेणार आहोत. एका साध्या तरुण संन्याशाने कसा संपूर्ण जगाचा विचार बदलला हे जाणून घेताना आपणही ऊर्जा, आत्मविश्वास आणि देशभक्तीच्या भावनेने भरून जाऊ. 12 जानेवारी 1863 रोजी कोलकात्यात एका संपन्न पण संस्कारी घरात नरेंद्रनाथ दत्ताचा जन्म झाला. पुढे तेच नरेंद्र जगाने ओळखले स्वामी विवेकानंद म्हणून. बालपणीच त्यांच्यात जिज्ञासा, निडरता आणि सत्याच्या शोधाची आग दिसत होती. देवाला तू पाहिला आहेस का, हा प्रश्न त्यांनी अनेक विद्वानांना विचारला. पण त्याच्या उत्तराचा शोध त्यांना एका अद्वैत साधकाकडे घेऊन गेला, श्री रामकृष्ण परमहंसांकडे. परमहंसांनी नरेंद्रनाथांविषयी म्हटलं होतं, हा मुलगा साधा नाही, हा सिंह आहे, सिंह गर्जना करणारा. गुरूंच्या सानिध्यात विवेकानंदांचा अंतर्मन जागृत झालं, आत्मज्ञान दृढ झालं आणि जगासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा निर्माण झाली. गुरूंच्या महाप्रयाणानंतर त्यांनी संन्यास स्वीकारला आणि भारतभर पदयात्रा केली. त्यांनी देश पाहिला, लोकांचे दुःख पाहिले, दारिद्र्य पाहिले आणि भारताची खरी वेदना अनुभवल्या. ते म्हणत, भारताला उपदेशाची नाही, शक्तीची गरज आहे. 1893मध्ये शिकागो येथील धर्मपरिषदेत त्यांनी भारतीय संस्कृती आणि वेदांताचा परिचय संपूर्ण जगाला करून दिला. त्यांच्या पहिल्या वाक्याने "Sisters and Brothers of America" संपूर्ण सभागृहात टाळ्यांचा वर्षाव झाला. त्या क्षणाने भारताचा आत्मविश्वास पुन्हा जिवंत केला. विवेकानंदांचे विचार त्यांनी जागतिक स्तरावर नेले की धर्म हा तंट्याचा विषय नसून एकात्मतेचा सूत्र आहे. सर्व धर्म हे मानवजातीच्या एकाच उद्दिष्टाकडे नेतात. भारत परतल्यानंतर त्यांनी Ramakrishna Mission ची स्थापना केली, समाज अपलिफ्टमेंट, शिक्षण, आरोग्य, सेवा आणि राष्ट्रनिर्माणासाठी. ते म्हणत, मानवसेवा हीच शिवसेवा. तरुणांसाठी त्यांचा संदेश होता, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. त्यांच्या लेखनात मनाची ताकद, आत्मविश्वास आणि राष्ट्रभक्तीचा तेजस्वी प्रकाश दिसतो. 1902मध्ये फक्त 39 वर्षांच्या अल्पायुष्यात त्यांनी देह ठेवला, पण त्यांच्या विचारांनी भारत नव्याने प्रकाशमान झाला. आजही देशातील लाखो तरुण त्यांच्या विचारांनी प्रेरित होतात. त्यांचा संदेश आजही तितकाच जिवंत आहे. शक्ती आहे असे मान आणि तू शक्तिमान होशील. तू निडर हो, कारण भीती हा दास्याचा मार्ग आहे. आणि म्हणूनच स्वामी विवेकानंद जयंती हा फक्त स्मरणदिन नाही, तर भारतीय तरुणांच्या जागृतीचा दिवस आहे. आपण त्यांच्याकडून शिकू शकतो विचारांची क्रांती, कामाची शिस्त, आध्यात्मिक धैर्य आणि देशासाठी प्रेम. तर मित्रांनो, या महान तेजस्वी आत्म्याला कोटी कोटी प्रणाम. आता पुढील नवनवीन व्हिडिओ आपण लवकरच आपल्या ज्ञान मंचावर पाहणार आहात. पाहत रहा, शिका, विचार करा आणि नव्या भारताच्या निर्मितीत आपला वाटा उचला. जय हिंद, जय स्वामी विवेकानंद.